नमस्कार, आज मी गणपती बाप्पाच्या आवडीचा म्हणजेच ukdiche modak याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यात असं जिन्नस घालणार आहे की ज्यामुळे मोदक मऊ लुसलुशीत तयार होणार. त्यासाठी मी काय वापरलं आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. तर मी श्रावणी, Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग मोदक करायला घेऊ. इथे मी इंद्रायणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं मला माप पाहिजे तेवढं मी चाळून घेते. तर इथे मी पीठ चाळून घेतलेलं आहे. पीठ चाळून घेतल्यामुळे मोदक एकसारखे होतात. बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ वापरायचे. इंद्रायणी तांदूळ चिकट असतो, त्यामुळे मोदकाची पारी बनवायला सोपं जातं आणि मोदक सॉफ्ट होतात. हा नारळ फोडून घेतला आहे. आता ह्याचं चांगलं खोबरं किसून घ्यायचं आणि हा वरचा भागच घ्यायचा आहे. सारणासाठी जो नारळ फोडून घेतला त्याचं पाणी गाळून घेतलं. आता ह्या नारळाच्या पाण्यामध्ये साधं पाणी ॲड करायचं आहे. हे भांडं भरून पाणी घ्यायचं आहे. तर इथे पातेलं गरम करत ठेवलं आहे. एक छोटा चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर अर्धा चमचा खसखस घालायची आहे. 1-2 सेकंद परतून घ्यायचं. एक वाटी भरून खोबरं घालायचं आहे. लो फ्लेमवरती खोबरं चांगलं परतून घ्यायचं. खोबऱ्यातील ओलसरपणा निघेपर्यंत खोबरं परतून घ्यायचं आहे. जेवढं खोबरं घेतले त्याच्यापेक्षा अर्ध किंवा पाऊण वाटी गूळ घालायचं आहे. गूळ तुमच्या चवीप्रमाणे घ्यायचं आहे. इथे मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त गूळ घेतलं आहे. आता हे गूळ चांगलं वितळेपर्यंत सारखं परतत राहायचं आहे. इथे गूळ वितळायला लागलंय. आता हे चांगलं मिक्स करून चांगलं सारण तयार करून घ्यायचं आहे. गूळ वितळतोय तोपर्यंत इथे जर ड्रायफ्रुट्स घालायचे असेल तर तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता. ड्रायफ्रुट्स ऑप्शनल आहे, पाहिजे असेल तर घालायचे. इथे मी एक काजू किसून घालते, एक बदाम किसून घालते. आता हे चांगलं सारण मिक्स करून घ्यायचं आहे. ते वेलची पावडर घालायची आहे, एक छोटा चमचा वेलची पावडर आणि थोडी जायफळ पावडर, एक चिमूटभर जायफळ पावडर घालायची. आता हे सारण तयार झालंय. थंड करायला बाजूला ठेवून द्यायचं. इथे पातेलं गरम करत ठेवलंय, त्यामध्ये हे नारळ आणि पाणी मिक्स केलेलं घालायचंय. मीडियम फ्लेमवर चांगलं उकळायला द्यायचंय. एक छोटा चमचा तूप घालायचंय. तूप घातल्याने मोदकाची पारी एकदम सॉफ्ट होते. मोदक मऊ लुसलुशीत होण्यासाठी 1 चमचा दूध घालतो. तर इथे दूध न घालता नारळाचं पाणी घातलेलं आहे. नारळाच्या पाण्यामध्ये पीठ भागवल्याने नारळाच्या पाण्याचा तेलकटपणा त्या पारीमध्ये उतरतो आणि ती पारी सॉफ्ट होते. ह्यासाठी आपल्याला कुठलाही स्टार्च किंवा साबुदाण्याची पावडर वगैरे घालायची गरज नाही. ह्या नारळाच्या पाण्यामध्ये आपण पीठ भागवलं तर आपले मोदक चांगले सॉफ्ट होणार. ही एक तुमच्यासाठी टीप आहे. आता ह्या पाण्याला चांगली उकळी आली की गॅस स्लो करायचा आहे. इथे थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी पाव चमचा एवढं. आता पाण्याला उकळी आली आहे, गॅस लो करायचा आहे. आता ह्यामध्ये जेवढं पाणी घेतलं आहे तेवढंच तांदळाची पिठी ॲड करायची आहे. थोडं थोडं पीठ घालून चांगलं पीठ भागून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सतत असं हलवत राहायचं, म्हणजे कुठे एकाच साईडला पीठ जमा होणार नाही, चारी बाजूने व्यवस्थित पीठ भागलं जाणार. आता गॅस बंद करायचा आहे. पीठ सगळं मिक्स करून झालं आहे. आता झाकण लावून 2 मिनटं पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनी थोडं पीठ कोमट होणार, मग त्यावेळेला पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ थोडं कोमट झालं आहे, आता चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ. आता हे पीठ गरम असतानाच चांगलं असं चेचून घ्यायचं. गरम असतानाच चेचलं की चांगलं नरम होणार ते. हाताला सोसवेल एवढं पीठ थंड झालं की पीठ मळून घ्यायचं. आता पीठ थोडं कोमट झालंय, पिठाचा गोळा तयार झालाय. थोडा थोडा थंड पाण्याचा हात लावून पीठ चांगलं नरम करून घ्यायचं. जेवढं चांगलं पीठ मळू तेवढी आपली पारी सॉफ्ट होणार. आणि पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आता एक छोटे छोटे आपण गोळे करून घेऊया. आणि एकदा पीठ मळल्यानंतर जास्त वेळ पीठ तसंच ठेवायचं नाही, लगेच मोदक करायला घ्यायचे. इथे एकसारखे गोळे करून झाले आहेत, आता मोदक करायचे. तोपर्यंत एक स्टीमर तयार करून घ्यायचा आहे. चाळणी घेतली आहे, चाळणीवर केळीचं पान ठेवते, बरोबर इकडे हळदीचं पान ठेवते. हळदीच्या पानामध्ये मोदक खूप छान होतात. तर इथे मी हळदीची पानं अशी लावून घेतली आहे आणि एका साईडला स्टीमर तयार करून घेतला आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. इथे एक गोळी घेतली आहे, थोडासा तेलाचा हात लावून गोळी चांगली अशी हातावर मळून घ्यायची. अशी गोळी घेतल्यानंतर इथे मध्ये तेलाचा हात लावून असा गोल करायचा आणि अंगठा असा आतमध्ये घालून हळूहळू हळू अशी ही पारी वाढवत जायची आहे. तेलाने जर नाही झाली तर थोडंसं पिठाचा हात लावायचा. वरून थोडी पातळ करायची. वरून पातळ केल्यानंतर थोडं खाली जायचं आणि खालून पातळ करत यायचं. हा अंगठा जिथे प्रेस केला आहे त्या अंगठ्याला काही नाही करायचं, फक्त ते सरकवण्यापुरतंच अंगठा हे करायचा. बाकी ही जी बोटं आहे ह्या बोटांनीच प्रेस करत करत पारी वाढवत जायची.
अशी गोल वाटीसारखी पारी तयार करून घ्यायची आहे आणि चारी बाजूला एकसारखी साईज झाली पाहिजे. हे कमी जास्त असेल तर हाताने प्रेस करून ती कमी जास्त करायची. आता ही वाटी तयार झाली आहे. ह्यामध्ये सारण भरून घेऊया. ह्यामध्ये असं सारण भरायचं आहे. सारण भरल्यानंतर मधला बोट बाहेरच्या साईडने घेऊन दोन्ही बोटं पुढे करून पारीला प्रेस करायचा आहे. खालच्या साईडला प्रेस करायचा आहे आणि इथे दाब द्यायचा आहे. त्यानंतर जरा सरकून पुन्हा तसंच करायचं आहे. खालच्या साईडला आधी प्रेस करायचं, नंतर मग वरती प्रेस करत यायचं. इथे पण तसंच करायचं आहे. खालच्या साईडला आधी दाबायचं, नंतर मग हळूहळू वरती यायचं. आणि जर असं हाताने होत नसेल तर थोडी हाताला तांदळाची पिठी लावायची, मग ती बरोबर होणार. पारी केल्यानंतर असं अंगठा आणि मधल्या बोटाच्या सहाय्याने हळूहळू कव्हर करून घ्यायचं आणि वरून असा अलगद शेप द्यायचा. खालून थोडं प्रेस करायचं. जास्तीचं पीठ आलं असेल तर ते काढून टाकायचं आणि ह्याचं हे नाक असं वर घ्यायचं. तुम्ही बघू शकता सुंदर असा मोदक तयार झाला आहे. असे बाकीचे मोदक करून घेते. इथे नारळाचं पाणी घातलं तरीसुद्धा पांढरा रंग आलाय. आपण दूध घातल्यामुळे कसा मोदक पांढरा शुभ्र होतो आणि त्याची पारीसुद्धा सॉफ्ट होते. पण दूध घातल्यानंतर आपण जास्त वेळ मोदक ठेवू शकत नाही. ही पारी चांगली तयार झाली आहे. इथे मी तेल न लावता पिठाचा हात लावून पारी तयार केली आहे. मस्त वाटी तयार झाली आहे. आता ह्यामध्ये सारण भरायचं आहे. सारण भरल्यानंतर पिठाचा हात घ्यायचा. पिठाचा हात घेऊन पारीला कळ्या पाडायच्या. हा बोट मागच्या साईडला घ्यायचा आणि ही दोन बोटं खाली धरून दाबून अशी वरती दाबत यायचं. खाली प्रेस करून वरती दाबत यायचं. अशा कळ्या पाडायच्या. दोन बोटांच्या मध्ये सपोर्ट घेऊन हा मोदक असा फिरून फिरून त्याला शेप द्यायचा.
हे बघा, असं वर आल्यानंतर मग त्याचं तोंड बंद करायचं. साचा न वापरता सुद्धा आपला चांगला कळीचा मोदक तयार होतो. सुबक सुंदर असा मोदक तयार होतो. असे छान पांढरे शुभ्र मोदक तयार झाले आहेत. आता बाकीचे सगळे करून घेते. सगळे मोदक तयार झाले आहेत. एका डब्याच्या मापाप्रमाणे म्हणजे साधारण 300 ग्रॅम पीठ होतं, त्यामध्ये 300 ग्रॅम पिठामध्ये 12 मोदक झाले. तुम्ही बघू शकता किती छान मोदक झाले आहेत. इथे मी केशर घेतले, दुधामध्ये केशर घालून ठेवलेलं. ते अजून चांगले दिसण्यासाठी आपल्याला इथे एक एक केशरची काडी लावायची आहे. मोदक वाफल्यानंतर खूप छान दिसणार. हे ऑप्शनल आहे. इथे मी स्टीमर तयार केला आहे, त्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलं आहे. त्यावर ही चाळणी ठेवायची आहे. चाळणीवर हळदीचं पान ठेवलं आहे. त्यावर हे आपले एक एक मोदक ठेवायचे आहेत. मोदक चिटकून चिटकून ठेवायचे नाही, थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे आहेत. मोदकांवर आपण पाणी लावतो, तर इथे मी जरासं दूध लावते, म्हणजे ते नरम पडणार आणि ते दिसायलाही छान दिसणार. हे बिलकुल ऑप्शनल आहे. थोडंसं असं पाणी शिंपडायचं आहे. आता मीडियम फ्लेमवर 8 ते 10 मिनटं मोदक वाफवायला ठेवायचे. 8 ते 10 मिनटं झाली. आता मी झाकण उघडून बघते. आपले मोदक तयार झाले आहेत. 8 ते 10 मिनटं झाल्यानंतर 5 मिनटं मी असंच ठेवून दिलं होतं, त्यानंतर मी झाकण उघडलं आहे. आता हे मोदक काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मोदक किती छान झाले आहेत. हळदीच्या पानामध्ये केल्यामुळे हळदीचा सुगंध सगळीकडे पसरला आहे. दूध न घालता सुद्धा पांढरे शुभ्र मोदक झाले आहेत. आता हे काढून घेऊया.
एका प्लेटवर केळीचं पान ठेवून त्यावर गणपती बाप्पाच्या आवडीचे सुबक सुंदर कळीचे ukdiche modak पानात ठेवले. दूध किंवा कुठलाही स्टार्च न वापरता पांढरे शुभ्र मऊसूत मोदक तयार आहेत. आता मोदक अलगद नाजूकपणे उघडून त्यात छानशी तुपाची धार सोडून बाप्पाला प्रसाद म्हणून द्यायची आणि तुम्हीही खायचं, इतरांनाही प्रसाद म्हणून द्यायचा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.